नमस्कार मित्रांनो, आज कोरेगाव या ठिकाणी एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल मैदान चालू आहे आणि त्या मैदानामध्ये या किन्ही, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या गावचं एक मधने वस्तीतलं एक आदतमधलं 14 महिन्याचं वासरू पळाले आणि एक प्रेक्षकांच्या नजरा त्यानं सगळ्यांच्या हिरवून घेतल्या तर आपल्या सोबत आहे त्यांची टीम आहे. नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
काय नाव आहे या वासराचं?
बिल्ला.
बिल्ला. नक्कीच किन्हीमध्ये, नक्कीच कुठे नक्की किन्हीमध्ये?
रामोशी वस्ती, गाव किनीमध्ये रामोशी वस्ती.
आज कसं नियोजन झालं होतं बिल्लाचं आणि याचा पैरा कोण होता आज?
फलटणचं होता. अचानक नियोजन झालं होतं. वासरू आम्ही आपलं फेरायला म्हणून भरून आणलं होतं.
हा.
म्हणलं मैदानावर एखादा बैल भेटला तर म्हणलं बघून करायचं नियोजन, म्हणून अचानक.
फलटणचा कुठला बैल होता त्याच्यासोबत? नाव काय त्याचं?
खुद्द फलटण, खुद्द फलटण बैला फकड्या म्हणून बैलाचं नाव.
होय. नियोजन कसं झालं होतं?
अचानक झालं होतं.
अचानक नियोजन केलं आणि वाटत तरी होतं का आज गट?
अचानक नियोजन, हां, पाऊस. नाही, आपलं फेऱ्याच्या दृष्टीनं आलो होतो, पण आज वासरानं चांगली गती लावून गट पास केला, ह्यात समाधान आहे आम्हाला.
हा. आज गाडीवरती ड्रायव्हर कोण होते?
विक्रम ड्रायव्हर.
कुठले आहेत विक्रम ड्रायव्हर?
वर्धनगड. आणि आमचा एक सुमित ड्रायव्हर किनीच असतो.
ओके, म्हणजे त्यांच्या नियोजनात सगळं होत असतं.
हो.
मला सांगा, आज कोणत्या गटामध्ये, आदतच्या पळाला का दुसऱ्याच्या पळाला?
आदतच्या गटामध्ये.
कुठल्या गटामध्ये?
14 गटात 6 नंबर फाटीनं पळलो आम्ही.
पब्लिकनेच गाडी होती म्हणा.
पब्लिकनेच गाडी होती.
कुठल्या खांदे पळतो आपला हा बिल्ला?
हा उजवी खांदे, तिसरंच मैदान आहे वासराचं.
मित्रांनो, 14 महिन्याचं वासरू आहे आणि वाटतं एवढं सोपं नाही की कोरेगावच्या मैदानामध्ये आज जर ते महारथी आहे ते तिथं या वासराने टॉपचा गट काढलाय. बघूया आणखीन काय वासराची अशी खासियत काय की वासरू खेचतच गाडी?
वासरू म्हणजे बेत लय बेत वा, इतकं बेत की वारं पडून देत ना माणसाचं.
बर.
दोन मालकं असली तरच वासरा, नाही तर वासरा पैसे न्यायचं नाही कोण.
होय.
हो, आणि पळ त्याचा म्हणजे वाऱ्यागतच जाणार.
वारेगत म्हणजे खासियत म्हणजे मी तुम्हाला विचारतो, प्रत्येक बैलाची एक खासियत असते, एक खालनं गाडी ओढतो, मधनं ओढतो, तोंडा ओढतो, ह्याची कशी खासियत आहे?
एक नाही. खाल मधनं राणा बसणं निकाल भावतर.
होय.
हां.
काय वाटतंय आज गट काढलाय, आनंद कसा आहे? तुम्ही फेरायलाच आणलेलं आहे वासरू.
समाधान आहे आम्हाला. फेऱ्याला आम्हाला समाधान आहे आज गट काढल्यामुळे त्यानं. आम्ही आपलं फेऱ्या दृष्टीनं आलतो, ती पण मोकळं भरून आणलो होतो वासरू आम्ही.
हां.
बैल मिळाला तर म्हणलं फेरा काढायचा.
बर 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 बर.
आणि त्या फलटणवाल्यांची कृपा, त्यांना फोन म्हणल्या म्हणल्या त्यांनी दिला बैल, त्यात पण आम्ही आनंद आहे, त्यांचं समाधान आहे.
त्या वासराच्या मालकाचं नाव सांगा की.
त्यांचं सुरेश मदने.
सुरेश मदने.
हां.
मित्रांनो, किन्हीमध्ये एक मदने वस्ती आहे, त्या ठिकाणी सुरेश मदने यांच्या नावाने ते वासरू पळाले, त्यांचंच वासरू आहे. काय वाटतं या वासरू पुढे भविष्य कसं दिसतंय तुम्हाला?
नाही, वासराचं भविष्य चांगलं राहील.
कोणाचं दिसतंय? कारगुण मला कारोंडेकरांच्या चिक्या दिसतोय.
चिक्या दिसतंय.
मित्रांनो, कारोंडेकरांचा जो चिक्या आत्ता जो हिंद केसरी आहे सेम त्याच्यागतच दिसतोय. बघूया सेमीमध्ये आता पळणार आहे ही गाडी चिक्क्याची, सॉरी बिल्लाची गाडी पळणार आहे सेमीमध्ये.
बिल्लाची.
वासराचा पळ नक्कीच बघा. व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.